ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
देवळा येथे तुळजाई ऑटोमोबाईल्सच्या दुकानाला लागली भीषण आग. देवळा येथील तुळजाई ऑटोमोबाईल्सच्या दुकानाला सोमवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असून आगीमध्ये लाखो रुपयाचे सामान जळून खाक झाल्याचे वृत्त आहे. देवळा येथील नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात येण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या घटनेबाबत अधिक माहिती मिळाली त्यानुसार सोमवार दिनांक 25 मार्च रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान देवळा कळवण रोडवर असलेल्या आबा शेवाळे यांच्या तुळजाई ऑटोमोबाईल्स या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यामध्ये spare part, oil, furniture, computer, CCTV कॅमेरे असे महत्त्वाचे कागदपत्रे आदी वस्तू जळून खाक झाले आहेत. त्यामुळे शेवाळे यांचे जवळपास 56 लाख रुपयाचे नुकसान झाले. अधिक माहिती मिळत आहे, या आगीने रौद्र रूप धारण केल्याने दुकानातील संपूर्ण ऑइल व लाखो रुपयाचे नुकसान झाले. घटनास्थळी नगरपंचायतीच्या अग्निशमन बंब दाखल होऊन आग आटोक्यात आणली. यावेळी परिसरात वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून यावेळी आजूबाजूच्या लोकांनी मदतीसाठी धाव घेतली. तर घटनास्थळी तलाठी यांनी भेट देऊन नुकसानीचा पंचनामा केलाय. आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे शेवाळे यांनी सांगितले. भरपाई मिळण्यासाठी त्यांनी मागणी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.